कितीही पैसा लागू दे, जसं होतं तसंच केशवराव भोसले नाट्यगृह उभं करा, अजितदादांकडून स्पष्ट निर्देश. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासाठी 20 कोटींपेक्षा कितीही रक्कम लागू दे, सरकार द्यायला तयार आहे. मात्र केशवराव भोसले नाट्यगृह होतं जसं होतं तसं बनवा, अशा शब्दात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कोल्हापूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सक्त सूचना केल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. कोल्हापूरमध्ये पोहोचताच अजितदादा यांनी थेट केशवराव भोसले नाट्यगृह गाठलेलं आहे आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर दादांनी अतिशय बारीकसारीक गोष्टींची पाहणी केली आहे. नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी कालच भेट दिली होती. यावेळी अजितदादा पवार यांनी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त मंजुलक्ष्मी आणि शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्याकडून घडलेल्या दुर्घटनेची माहिती घेतली. शिवाय नाट्यगृहाची पुनर्बांधणी करताना कोणती काळजी घ्यायला हवी याबाबत सूचना केल्या. कामामध्ये कुठेही हलगर्जीपणा होता कामा नये. नाट्यगृह जसं होतं तसंच पण त्याच पद्धतीने बनवा, त्यासाठी वाटेल ती मदत करायला सरकार तयार असल्याचं अजितदादा म्हणाले. वास्तू पुन्हा उभी करत असताना नेमकी कशी काळजी घ्यावी हे देखील सांगितलं. त्याचबरोबर शाहू खासबाग मैदानाची पाहणी करत असताना अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. जुन्या वास्तूवर कशा प्रकारे गवत वाढू देऊ नका अशा सूचना दिल्या.
सारखं हुबेहूब देखील आपल्याला करता येईल आणि त्याच्यात आणखीन काही नवीन ॲड करायचं असेल तर ते पण करता येईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.